नमस्कार बालमित्रांनो, गोष्टीचा खजिना यामध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जिची उष्टी बोरं खाऊनही प्रभूने तृप्तीचा ढेकर दिला अशा शबरीची कहाणी तिच्या बोराइतकीच गोड आणि हृदयस्पर्शी आहे. गोष्ट आहे रामायणातली. दंडकारण्यातील भिल्ल वस्तीच्या प्रमुखाची लेक अवघ्या 10 वर्षाची शबरी आपल्या निरागस बालपण जपत होती. आईवडिलांनी ठरवलेले लग्न, त्यासाठी सुरू असलेली लगबग या साऱ्याचं भान तिला मुळीच नव्हतं. कारण अंगणातल्या बोकडाच्या पिल्लाशी तिची गट्टी जमली होती. दिवस रात्र या तिच्या नव्या सवंगड्यासोबत तिचे खेळ सुरू राहायचे. आपल्या लग्नाच्या दिवशी या आपल्या सवंगड्याशी कायमची ताटातूट होणार आहे हे आईकडून कळल्यानंतर ही लहानगी शबरी हिरमुसली. असे होऊ नये यासाठी तिने आईची समजूत घातली, विनवण्या केल्या, अश्रू गाळले, पण सगळेच प्रयत्न व्यर्थ झाले. अखेर आईने दटावले आणि वैतागून वडिलासमोर शबरीला उभे केले. पिल्लांना मारू नका, अगं मोठ्या कष्टाने त्यांना आणलंय तुझ्या लग्नासाठी. पाहुण्यांना त्याची चमचमीत मेजवानी दिली नाही तर कायमची बोलणी खावी लागतील. यापुढे असा हट्ट करायचा नाही आणि गुपगुमान लग्नाला उभी राहा. जरबेच्या आवाजात वडिलांनी दिलेल्या ताकदीमुळे विषय तिथेच थांबला. पण शबरीची तगमग काही थांबेना. आपलं लग्न म्हणजे निष्पाप पिल्लांचा बळी ही भावना छोट्या शबरीला सहन होणे शक्य नव्हती. लग्नाचे दिवस जसा जसा जवळ येऊ लागला तसा तसा तिचा निश्चय पक्का झाला. माझ्या लग्नामुळे पिल्लाचं मरण ओढवणार असेल तर मला लग्नच नको करायला. या विचाराने छोटी शबरी घरातून बाहेर पडली. रात्रभर धावत राहिली. मनात भीती होती, पण भिल्लांच्या त्या पोरीला जंगलातली वाट काही नवी नव्हती. रात्रभर धावायचं आणि उजळताच इतरांच्या नजरा चुकवण्यासाठी झाडावर लपून बसायचं. दिवस सरत होती. वाट फुटे तिथे लहानग्या शबरीची पावलं धावत होती. मात्र मनातल्या सद्भावना परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणूनच एका पहाटे तांबडे फुटता झाडावर चढून बसलेल्या शबरीला एका मुनीचा आश्रम नजरेस पडला. आश्रम कुणाचा, ऋषी कोण अशी कोणतीही माहिती नसताना शबरीने पहाटे उठावं, झाडलोट करून आश्रमाची स्वच्छता करावी आणि पुन्हा झाडावर चढून बसावं हा दिनक्रम आखला. आपला आश्रम इतका वेळेत स्वच्छ कसा होतो हे पाहून सुरुवातीला मातंग ऋषींना आश्चर्य वाटले. मात्र हे आपल्या शिष्याचे काम नव्हे हे त्यांनी टाळले. याचा छडा लावण्यासाठी रात्रभर जागत राहिलेल्या ऋषींनी सकाळी छोट्या शबरीला पकडले.
प्रेमाने तिची विचारपूस केली. मात्र घाबरलेल्या शबरीच्या तोंडातून शब्दही फुटेना. मग ऋषींनीच तिची अवस्था जाणून तिला याच आश्रमात राहण्यास सांगितले आणि त्या दिवसापासून शबरी या आश्रमाची लेक झाली. आश्रमात अनेकांनी सेवा करीत तिने एक सुंदर उद्यान फुलवले. दिवस आनंदात जात असतानाच मातंग ऋषींना भगवंताकडून समाधीचा संदेश मिळाला. पुढील 2च दिवसात ऋषीमुनी आपापल्या कायमची सोडून जाणार हे समजताच आश्रमातील सर्वजण अस्वस्थ झाले. मुनींची भेट घेत त्यांचा उपदेश घेण्यासाठी त्यांच्याकडे गर्दी करू लागले. छोटी शबरी प्रत्येकाशी मुनीचा होणारा संवाद ऐकत होती. काहीचा बोध तिला होत होता. काही बाबी तिच्या कोवळ्या मनाला समजतही नव्हत्या. अखेरीस न राहून तिने मुनींना एक प्रश्न केला, उद्धार म्हणजे काय? माझा उद्धार व्हावा यासाठी मी काय करू? गुरुजींनी तिच्या मस्तकावर आपला हात ठेवला आणि मोठ्या प्रेमाने म्हणाले, काळजी करू नकोस बाळा, तुझा उद्धार आपोआपच होणार आहे. तरी तिच्या चेहऱ्यावरचा भाव ओळखून मुनी म्हणाले की तुझ्या उद्धारासाठी प्रभू श्रीरामचंद्र स्वतः इथे येतील. यानंतर सर्वांचा निरोप घेऊन मुनी निघून गेले. मुनीच्या जाण्याने शबरीला मात्र खूप दुःख झाले. एकाकी वाटू लागले. रात्री उशिरा ती झोप लागणार इतक्यातच तिच्या मनात विचार चमकला. रात्री उशिराने प्रभू राम आले तर आपली भेट कशी होणार? त्याच्या येण्याची वेळ नेमकी ठाऊक नसल्याने ती अस्वस्थ झाली. त्याचा वाट पाहत रात्रभर जागीच राहिली. पहाट होताच प्रभूच्या स्वागतासाठी तिने आवरावर सुरू केली. तिच्या कुटीबाहेर परिसर झाडून स्वच्छ केला. त्यानंतर प्रभूच्या आगमनापूर्वी स्नान उरकण्यासाठी ती झऱ्याकडे गेली. मात्र नेहमीप्रमाणे तिथे खेळत न बसता तात्काळ ती कुटीकडे परतली. त्यानंतर श्रीरामाच्या स्वागतासाठी तिने लगबग सुरू झाली. प्रभूंना बसण्यासाठी आसन, सुगंधित फुले, पांढऱ्या शुभ्र फुलांचा हार, ताजी रसाळ फळे, सारं काही सज्ज झालं. पण प्रभू राम येईनात. तो दिवस सरला आणि त्यानंतर प्रत्येकच दिवस हाच नेम सुरू झाला. दिवस रात्र भान उरले नाही, कारण झोपी गेलं तर राम भेट होणार नाही या विचाराने ती झोप दूर पळाली होती. आजपर्यंत तिने श्रीरामांना पाहिलं नव्हतं. त्यामुळे मनातल्या मनात ती श्रीरामाचं चित्र रेखाटायची आणि मनातच त्यांची पूजा करायची. यामध्ये अनेकदा भगवंतांनी तिला प्रत्यक्ष दर्शन दिलं, मात्र तिला तो भासच वाटायचा. प्रभूची आस लावून नेमकं किती दिवस सरले हे तिलाही कळलं नाही. मात्र तिची ही भक्ती पाहून आश्रमातील लोकांना मात्र आश्चर्य व्यक्त केलं जायचं.
आश्रमात आलेली चिमुरडी शबरी वयात आली, मात्र वयाच्या तुलनेत तिची भक्ती 100 पटीने वाढली. तारुण्यातली तिचे भक्तीचे अनेक दाखले दिले जातात. आश्रमातील सख्यासोबत दिवस सरत असले तरी परिसरातील अनेक ऋषीकडून भिल्लांची लेक म्हणून तिची हेटाळणीच होत होती. अनेकदा तिला तळ्यातले पाणी नेण्याची मनाई केली तर कधी तिच्यावर आरोपांची लाखोली वाढली, पण तिच्या भक्तीत तसभरही फरक पडला नाही. हा आश्रम तिचं घर बनल्याने प्रत्येक जण तिच्यासाठी आई वडिलाच्या स्थानी होती. त्यामुळे आईवडिलांनी कधी खडे बोल सुनावले तर नाराज होण्याचे कारण काय असं ठामपणे सांगणारी शबरी अनेक उदाहरणातून कायमच भेटते. त्यातच रोजचा दिवस उगवायचा तो केवळ श्रीरामाच्या ओढीने. ध्येय निश्चित असले की मग मार्गातही काटेही टोचत नाही. ही शबरीने दिलेली सर्वात मोठी शिकवण म्हणावी लागेल. तारुण्यही सरलं आणि पाठोपाठ वार्धक्य येऊन ठेपलं. शरीर थकलं, दृष्टी कमी झाली, हात थरथरू लागले, पण मन मात्र अजूनही श्रीरामाच्या प्रतीक्षेतच चिरतरुण होतं. वार्धक्यातही स्वच्छतेचा नियम ती चुकवत नव्हती. आश्रमातील प्रत्येकजण तिला विश्रांती घेण्याची विनंती करायचा. प्रत्येकजण तिला कामात हातभार लावण्यासाठी धडपड करायचा. मात्र श्री प्रभू रामाच्या स्वागतासाठी आपल्याच हातून सारी तयारी व्हावी हा अट्टहास तिने कधीच सोडला नाही. त्या काळी ना आजसारखे घड्याळ होतं ना कॅलेंडर. त्यामुळे किती वर्षे सरली, किती सूर्य मावळली याची गणनाच नाही. पण शबरीला त्याची पर्वा होती कुठे? शरीर जर्जर झाले तरी प्रभूच्या दर्शनाशिवाय श्वास थांबणार नाही या विश्वासाच्या बळावर शबरी तर तग धरून होती. मनात प्रभूचे रूप आणि डोळ्यात त्यांच्या पावलाची आस धरून बसलेल्या शबरीच्या आयुष्यात अखेरीस तो दिवस आला. थरथरणाऱ्या हातात झावळ्याचा झाडू घेऊन शबरीने पहाटे झाडलोट सुरू केली. मुखातून प्रभू श्रीरामाचे नामस्मरण सुरू असल्याने बाकी कशाचे भान नव्हते आणि अशातच दोन पावलावर तिची नजर पडली. त्या पाठोपाठ आणखी दोन पावले दिसली. परमोच्च शिखरावर पोचलेल्या भक्तीने पावलावरूनच दैवत्वाची खूण पटवली आणि साश्रू नयनाने शबरीने मान उंचावली. यापूर्वी कधीही न पाहिलेल्या तरीही प्रत्येक क्षणोक्षणी मनात साठवलेल्या त्या प्रतिमा अखेरीस एक झाल्या. अवघ्या काही क्षणात तो अभूतपूर्व सोहळा शबरीने अनुभवला. कोटी सूर्याचे तेज, अनेक चंद्राची शीतलता एक झाल्या आणि शबरीची भक्ती फळाला आली. अखेर तुम्ही आलात प्रभू.
हे शब्द आसमंतात घुमले आणि शबरीने प्रभू श्रीरामाच्या चरणावर लोळण घेतले. एरवी कधीही माते समान असलेल्या महिलेला आपल्या पायांना स्पर्श करू न देणारे राम त्या दिवशी मात्र अढळ नजरेने ही भक्ती स्वीकारत होते. त्यानंतर प्रभूच्या पाद्यपूजनाची शबरीने धरलेला हट्ट श्रीरामांना मोडवला नाही. लक्ष्मणाने हरतेहेन समजविण्याचा प्रयत्न केला, मात्र शबरीप्रमाणे श्रीरामही भक्तीच्या त्या सोहळ्यात मग्न झाले होते. शबरी आणि श्री प्रभुरामाच्या या भेटीचा हा सोहळा वाल्मिक रामायणात शब्दबद्ध करण्यात आला आहे. जणू काही काळाचे चक्र मागे फिरले होते, कारण लहानग्या शबरीने पूजेचा जो थाट ठरवला होता त्याचप्रमाणे पूजा घडत होती. आधी पाद्यपूजा, मग गंध, पुष्प, फुलांचा वर्षाव आणि सोबत अश्रूंचा अभिषेकही. मग शबरीने काही फळे वेचून आणली. त्यामध्ये नक्की कोणत्या फळाचा समावेश होता, बोरं होती की अन्य फळ, याबाबत अनेक विवाद आहेत. मात्र या वादात न पडता बोरासारखीच काही फळांचा सर्वत्र उल्लेख असल्याने शबरीची बोरं ही म्हण प्रचलित झाली. शबरीने चाखलेली बोरं पाहून लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर आट्या पडल्या, मात्र तरीही रामाने प्रेमाने त्याचा स्वीकार केला. शबरीच्या वर्षानुवर्षाच्या भक्तीची पोचपावतीच होती. त्या लहानग्या कुटीत असा सोहळा संपन्न झाला ज्याचे दाखले आजच्या कलियुगातही दिले जातात. शबरीने आपल्या कृतीतून शिकविलेली भक्तीची नवी परिभाषा आपणही जपली तर भगवंताच्या भेटीपासून आपल्याला कधीही आणि कोणीही वंचित करू शकणार नाही. ना कोणती दांभिक कृती, ना अतिरिक्त खर्चिक पूजापाठ, केवळ मनातील निर्मळ भक्तीचा आस. इतकी सोपी कृती शिकवणारी शबरीमाई अनेक उदाहरण पुढच्या पिढीला देऊन गेली. धन्यवाद. गोष्ट जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.